हॅलो गाईज, तुम्हाला दिसत असेल आता मी गणपती बाप्पाच्या तिथे आलेली आहे आणि आई आलेला बाबा तो जागरण करून झोपायला लागला. त्याच्यानंतरला मम्मी आणि नानी जेवायची वगैरे तयारी वगैरे करत होते आणि त्याच्यानंतर आधी जी पब्लिक होती ती पत्त्या खेळत होती. त्याच्यानंतरला मम्मी आणि नानी प्रसादाची तयारी वगैरे करत होते. ऑलमोस्ट प्रसाद वगैरे सगळं बनवून वगैरे झाला होता आणि मग नंतरला बनवून झालं त्याच्यामध्ये पुरीमध्ये श्रीखंड वगैरे टाकत होते. आणि मग त्याच्यानंतर आमची छोटीशी सिंबू मला तर खूप आवडते. त्याच्यानंतर परत बसले पत्ते. त्याच्यानंतर आम्ही थोडा डान्स वगैरे केला, तुम्हाला दिसतच असेल.
होती फुलली शालिया बागेचा कोण माळी, माया बागेचा कोण माळी. होती फुलली शालिया बागेचा कोण माळी, माया बागेचा कोण माळी. हातान बांगड्या माथ्यान गजराईचा वरचे वरी नखरा, माईचा वरचे वरी नखरा. बांगड्या माथ्यान गजराईचा वरचे वरी नखरा, माईचा वरचे वरी नखरा. मानाचा तुझे होत जाऊ मार्गो मार्गो तुझी दानी. माना आधार तुझे होत जाऊ मार्गो मार्गो तुझी दानी.
आणि नंतर आरती वगैरे चालू झाली, तुम्हाला समजतच असेल. त्याच्यानंतर माझा भाऊ आरती देत होता, तर त्याला टिकल्या लावत होते. हे बघा.
हातात द्या, हातात, तुझ्या हाताशी दे.
त्याच्यानंतरला पोरांचा टाइमपास चालू होता, तुम्ही बघू शकता कसे खातात ही लोक. चला टाटा बाय बाय, उद्या भेटू.